श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस वार गुरुवारपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. वास्तविक पाहता संपूर्ण वर्षभरात चार नवरात्री साजऱ्या केल्या जातात, मात्र यामधील चैत्र आणि शारदीय नवरात्रात विशेष व्रत आचरले जाते. व्रताचरणामुळे तन, मन आणि आत्माशुद्धी होते आणि व्यक्तीचा अध्यात्माकडील कल वाढतो, आध्यात्मिक आवड निर्माण होते अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. नवरात्रातील व्रताचे शारीरिक, मानसिक आणि धार्मिकदृष्ट्या अनेक लाभ मिळतात असे देखील म्हटले जाते. केवळ धार्मिकदृष्ट्याच नाही तर वैज्ञानिक दृष्टिकोनातूनही नवरात्रातील व्रताला विशेष महत्त्व आहे. नवरात्रातील व्रताचरणामुळे शरीराचे आरोग्य उत्तम राहते, पचनक्रिया सुधारण्यास मदत मिळते. तर हे व्रताचरण तुम्ही करणार असाल किंवा नसाल तरी देखील नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या चुकूनही करायच्या नाहीत, कोणते असे नियम आहेत ते तुम्हाला पाळायचे आहेत, तरच तुमचं व्रत पूर्ण होईल आणि या व्रताची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळेल. तर याविषयीची संपूर्ण माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. नवरात्रातील संपूर्ण नऊ दिवस व्रत आचरणे अतिशय शुभ मानले जाते. मात्र काही कारणास्तव नऊ दिवस व्रत करणे शक्य नसल्यास नवरात्रातील ठराविक दिवशी व्रताचरण करावे. म्हणजेच नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण घरामध्ये ghatasthapana करतो. ज्यांच्या घरामध्ये ghatasthapana केली जात नाही त्यांच्या घरामध्ये अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. तो पहिला दिवस आणि नवरात्रातील अष्टमीला मुख्यत्वे करून व्रताचरण करावे, म्हणजेच याच दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. व्रताचरणादरम्यान ज्यांना शक्य आहे त्यांनी एकभुक्त राहून व्रत आचरावे, म्हणजेच केवळ फलाहार घ्यावा. आजारी व्यक्ती किंवा ज्यांना एकभुक्त राहणे शक्य नसेल अशा गर्भवती महिला किंवा बाळंतीण स्त्रिया यांनी दिवसभरामध्ये फराळाचे पदार्थ खाल्ले तरी चालतील, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानुसारच तुम्हाला हे व्रत करायचे आहे. नवरात्रीचे तुम्ही नऊ दिवसाचे उपवास करणार असाल तर या काळामध्ये तुम्हाला अधिकाधिक पाणी पिण्यावरती भर द्यायचा आहे. यासोबतच काही नियमांचं पालन करायचं आहे. नव नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये नेहमी ब्रह्ममुहूर्तावरती उठावे. अन्य वेळी सकाळपर्यंत झोपले तरीही चालते, मात्र नवरात्रामध्ये हा नियम पाळणे अत्यंत आवश्यक आहे. संपूर्ण नवरात्रात ब्रह्ममुहूर्तावरती उठून नित्यकर्म आटोपून घ्यावीत.
त्यानंतर सूर्योदयाच्या वेळी सूर्याला अर्घ्य द्यावे. यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने देवीचे पूजन करावे. देवीचे पूजन झाल्यानंतर नामस्मरण, जप, मंत्र, श्लोक पठण करणे उत्तम मानले जाते. नवरात्राचा कालावधी हा दुर्गा देवीचे पूजन, भजन, कीर्तन, नामस्मरण, जप, आराधना, उपासना करण्यासाठी सर्वोत्तम आणि सर्वश्रेष्ठ मानला जातो अशी मान्यता आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी ghatasthapana करून आपण देवीचं आवाहन करतो. ज्या घरामध्ये ghatasthapana केली जात नाही, गावाकडे केली जाते, त्यांच्या गावाकडच्या घरात जरी ghatasthapana झालेली असेल तरी देखील ते जिथे राहतात तिथे त्यांच्या घरामध्ये देवी येते. त्यासाठी तुम्हाला अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण या नऊ दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वावरते. त्यामुळे काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे, तरच देवीची कृपा तुमच्या घरावरती राहील आणि तुमच्या कुटुंबाभोवती एक संरक्षण कवच तयार होईल. वर्षभर देवीची कृपा तुमच्या घरावरती राहील. त्यानंतर बघा, नवरात्रातील व्रताचे आचरण करताना म्हणजे तुम्ही नऊ दिवसाचे उपवास करणार असाल तर बटाटे, तळलेले तेलकट पदार्थ याचा आहार करू नये. व्रताच्या कालावधीमध्ये बटाटा अधिक प्रमाणात खाल्ल्यास शरीराचे स्थूलत्व वाढते, यामुळे आळस वाढतो आणि आपल्याला नवरात्रामध्ये देवीची आराधना करायची आहे, त्यामुळे आळस येऊन कसं चालेल. त्यामुळे या काही गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला टाळायच्या आहेत. ज्यांना शक्य आहे त्यांनी फक्त फलाहार करायचा आहे, ज्यांना शक्य नाही त्यांनी एक वेळ फराळ करावा आणि ज्यांना उपवास करणं नऊ दिवस शक्य नाही त्यांनी एक वेळ उपवास केला तरीही चालेल. पण तळलेले तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे अपचन होऊन पोटाचे विकार उद्भवू शकतात. याशिवाय तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये कांदा, लसूण यासारखे तामसिक पदार्थ खाल खाणे टाळायचे आहे. नवरात्रातील व्रताचरण कालावधीमध्ये सकस, सात्विक, पचायला सोपा, हलका आहार घ्यावा असे सांगितले जाते. तामसिक पदार्थ खाल्ल्यामुळे आपलं क्रोधावरती नियंत्रण राहत नाही आणि आपल्याला या नऊ दिवसांमध्ये घरामध्ये शांतता पाळायची आहे, तरच तुम्हाला केलेल्या व्रताचं फळ मिळेल. आणि ज्यावेळेस आपण सात्विक अन्न ग्रहण करतो त्यावेळेस आपले विचार देखील सात्विक होतात आणि आपल्या मनावर आणि तनावर त्याचा परिणाम होतो. म्हणूनच हे अन्न खाऊनच आपल्याला देवीची सेवा उपासना करायची आहे. याशिवाय बघा, नवरात्रीमध्ये काही गोष्टी करणे निषिद्ध वा वर्ज्य मानले गेलेले आहे. नवरात्रातील व्रताचरण करत असताना नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही नखे कापायची नाहीत. घरातील पुरुषांनी, लहान मुलांनी, ज्या स्त्रिया नवरात्रीचे उपवास करणार आहेत अशा सर्व लोकांनी घरामध्ये नखे कापू नयेत, केस कापू नयेत. याशिवाय कोणाशीही मोठ्या आवाजात बोलू नये. वाणी संयमित आणि शांत ठेवावी.
कारण सांगितल्याप्रमाणे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरात आलेली असते, त्यामुळे या गोष्टी केल्या तर तुम्हाला या व्रताचं फळ मिळणार नाही, देवीचा अनादर होईल. त्यामुळे आपल्याला ह्या नियमाचं पालन करायचंच आहे. या व्यतिरिक्त तुमचं व्रत सुरू आहे, देवीची उपासना सुरू आहे, ज्यामध्ये देवीची उच्च कोटीची तुम्ही दुर्गा सप्तशतीची सेवा करत आहात किंवा कोणतीही देवीची सेवा करत आहात, तर अशा वेळेस तुम्हाला घरामध्ये खोटे बोलायचे नाही, कोणाचाही अनादर करायचा नाही. याशिवाय तुम्हाला कोणाच्याही घरचं अन्न खायचं नाही. दुर्गा सप्तशतीचं पाठन करणाऱ्या सर्व स्त्रियांनी, पुरुषांनी किंवा मुलींनी, मुलांनी या नियमाचं पालन करायचं आहे. कारण परान्न घेतल्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा लाभ जो आहे तो समोरच्या व्यक्तीला मिळत असतो. म्हणूनच दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला चुकूनही खायचं नाही. पण जर विद्यार्थी असतील, हॉस्टेलवर राहत असतील तर स्वखर्चाने ते बाहेरील पदार्थ खाऊ शकतात. याशिवाय तुमच्या भोवती असलेली नकारात्मकता, तुम्हाला असलेले दोष संपूर्णपणे निघून जावेत यासाठी नवरात्रीच्या नऊही दिवसांमध्ये आंघोळ करत असताना तुम्हाला पाण्यामध्ये पंचगव्य टाकायचं आहे. पंचगव्य तुमच्या घरामध्ये नसेल तर तुम्ही थोडंसं खडे मीठ, हळद टाकायची आहे. याशिवाय गुलाबजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकणं देखील अतिशय शुभ मानलं जातं, कारण देवीला सुगंध अतिशय प्रिय आहे. आपलं घर आपल्याला सुगंधित ठेवायचं आहे. घराची लादी रोजच्या रोज पुसायची आहे. ही लादी पुसत असताना तुम्ही चिमूटभर हळद आणि खडे मीठ टाकून घराची फरशी पुसू शकता. याशिवाय तुम्हाला उंबरठ्यावरती रोजच्या रोज हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य प्रवेशद्वाराबाहेर सकाळ संध्याकाळ तुम्हाला सुगंधित अगरबत्ती प्रज्वलित करायची आहे. बघा, नवरात्रीमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची आपण पूजा करतो, त्यामध्ये देवीचं एक रूप देवी लक्ष्मीचं देखील आहे आणि सकाळ संध्याकाळ देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येते, तिला सुगंध अतिशय प्रिय आहे. त्यामुळे या गोष्टीची आपल्याला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये अतिशय काटेकोरपणे काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा, आपल्या सर्व स्त्रियांचा महिन्याला मासिक धर्म येतो. नवरात्री दरम्यान जर तुम्हाला मासिक धर्म आला तर अशा वेळेस काही नियमांचं पालन करणं अत्यंत आवश्यक आहे. घटस्थापनेच्या दिवशी तुमचा मासिक धर्म असेल तर घरातील कोणत्याही व्यक्तीकडून तुम्हाला ghatasthapana करून घ्यायची आहे. पण ghatasthapana झाल्यानंतर दुसऱ्या तिसऱ्या माळीला जर तुमचा मासिक धर्म आला तर अशा वेळेस घरातील इतर सदस्यांकडून घटाची व्यवस्थित प्रकारे पूजा झालीच पाहिजे. घटाच्या माळी ह्या लावल्याच गेल्या पाहिजे. या नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. चार दिवस तुम्ही बाजूला बसू शकता, जेणेकरून हातबोट होणार नाही, कारण देवी आपल्या घरामध्ये आलेली आहे तर हे पावित्र्य आपल्याला राखायचं आहे. त्याचबरोबर मासिक पाळी दरम्यान आपल्याला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे, यामुळे आपल्याला कोणतेही दोष लागणार नाहीत. त्याचबरोबर बघा, नवरात्रीचे हे नऊ दिवस अत्यंत पवित्र शुभ मानले जातात. त्यामुळे या नऊ दिवसांमध्ये घरामध्ये मांसाहार करायचा नाही. घराशिवाय तुम्ही बाहेर जाऊनही घरातील इतर व्यक्तींना मांसाहार करू द्यायचा नाही, कारण असं केल्याने देखील तुम्हाला व्रताची फलश्रुती मिळणार नाही.
मांसाहारासोबतच घरात आणि बाहेरही मद्यपान या नऊ दिवसांमध्ये चुकूनही करू नये. जर पुरुष बाहेर जाऊन मद्यपान करत असतील तर घरात उपवास करणाऱ्या स्त्रीला या व्रताचं फळ मिळणार नाही. त्यामुळे तुमच्या घरासाठी तुम्हाला हे नऊ दिवस पाळणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्यानंतर पुढचा नियम बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये ज्यांच्या घरामध्ये ghatasthapana केलेली आहे, ghatasthapana केलेली नसेल तर आपण देवीच्या नावाने अखंड दिवा प्रज्वलित केलेला असतो. तर या दोन्हीही स्थितीमध्ये आपल्याला घराला सोडून जायचं नाही. देवीच्या दर्शनासाठी आपण बाहेर गेलेलो असलो तर आपण जो अखंड दिवा लावलेला आहे त्यामध्ये पुरेसं तेल आहे का, पुरेसं तूप आहे का हे बघूनच तुम्हाला घराबाहेर पडायचं आहे. याशिवाय दिव्याला जर काजळी आलेली असेल तर ती काजळी वेळोवेळी काढायची आहे. दिवा विझू नये याची तुम्हाला पुरेपूर काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बाहेर पडू शकता. बघा, नवरा बायको दोघंही वर्किंग असतात, अशा वेळेस कामानिमित्त घराबाहेर पडावंच लागतं. घराला जरी तुम्ही कुलूप लावलेला असेल तर कुठेही बाहेरगावी तुम्हाला मुक्कामी जायचं नाही, कारण आपल्या घरामध्ये देवी आलेली आहे आणि देवीला आपल्याला असं कोंडून किंवा देवीच्या नावाने जो घट बसवलेला आहे, अखंड दिवा प्रज्वलित केलेला आहे, त्याचा आपल्याला अवमान करायचा नाही. संध्याकाळी किंवा रात्रीच्या आधीच आपल्याला घरी परत यायचं आहे. संध्याकाळी देखील आपण देवीची आरती करत असतो, घरामध्ये धूप जाळत असतो, त्यामुळे हे नियम आपल्याकडून पाळलेच गेले पाहिजे. या व्यतिरिक्त नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल तर एक अतिशय महत्त्वाचा नियम स्त्रियांनी किंवा पुरुषांनी दोघांनीही पाळायचा आहे. जी व्यक्ती घरामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करत आहे त्या स्त्रीने किंवा पुरुषाने खाली जमिनीवरती झोपायचं आहे, गादीवरती झोपू नये. याशिवाय परान्न देखील घेऊ नये. आणि दुर्गा सप्तशतीचे पाठ तुम्ही करत नसाल तरी देखील नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये ब्रह्मचर्याचं पालन तुम्हाला करायचं आहे, कारण तेवढं पावित्र्य आपल्याला या नऊ दिवसांमध्ये घरामध्ये राखायचं आहे. त्यानंतरचा पुढचा नियम बघा, नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा केली जाते. यामध्ये देवीला रोज एक वेगळ्या प्रकारची माळ आणि सोबतच नऊ वेगवेगळे नैवेद्य नऊ दिवसांमध्ये अर्पण केले जातात. मग आता तुम्ही घरामध्ये जे फराळाचे पदार्थ बनवलेले आहेत ते देवीला अर्पण करायचे का, तर तुम्ही नक्कीच करू शकता. देवीसाठी तुम्ही काही वेगळं बनवलेलं असेल तर तुम्ही ते अर्पण करायचं आहे. पण देवीच्या या नऊ दिवसांमध्ये देवीचा जो नैवेद्य वाराप्रमाणे किंवा दिवसाप्रमाणे ठरलेला आहे तो देखील तुम्हाला आवर्जून अर्पण करायचा आहे. बघा, नवरात्रीमध्ये जर तुमच्या घरामध्ये ghatasthapana केलेली असेल किंवा अखंड दिवा प्रज्वलित केलेला असेल तर या नऊ दिवसांमध्ये तुम्हाला एकतरी कन्यापूजन करायचं आहे. कन्यापूजन तसं अष्टमीला केलं जातं, पण आधीमध्ये जर तुमची अडचण असेल तर तुम्ही आधी देखील कन्यापूजन करू शकता. या व्यतिरिक्त या दिवसांमध्ये एखादी सवाष्ण स्त्री तुमच्या घरी आली तर तिला तुम्हाला रिकामं पाठवायचं नाही, तिची तुम्ही खणा नारळाने ओटी भरायची आहे. तिला तुम्हाला काहीतरी गोडाचा पदार्थ किंवा एखादं फळ खायला द्यायचं आहे. कारण देवीच्या नऊ विविध रूपांची पूजा करत असताना घरामध्ये आलेली सवाष्ण स्त्री किंवा कुमारिका मुलगी हे देखील देवीचंच एक रूप आहे, त्यामुळे या नियमाचं तुम्हाला पालन करायचं आहे.
त्यानंतर बघा, सगळ्यात महत्त्वाचा नियम, बऱ्याचशा घरामध्ये ghatasthapana झाल्यानंतर देवघटी बसतात, देवांना हलवलं जात नाही. त्यामुळे देवांना हलवलं जरी जात नसेल तरी देवांना वाहिलेली फुलं तुम्हाला ती काढून घ्यायची आहेत. सुकलेली फुलं तशीच पडलेली असतील तर ते देखील नकारात्मकता पसरवतात आणि तुम्ही देवीची सेवा करताय त्यामुळे दुसऱ्या देवी देवतांचे तुम्हाला आशीर्वाद मिळत नाहीत आणि या व्रताची फलश्रुती मिळत नाही. देवीची सेवा करत असताना आपल्या देवघरातील देवांकडे दुर्लक्ष नको व्हायला म्हणून त्यांची तुम्हाला कोरडी देवपूजा रोजच्या रोज करायची आहे. सुकलेली फुलं असतील ती काढून घ्यायची, धूपदीप ओवाळायचं, नैवेद्य अर्पण करायचा आणि अशा प्रकारे तुमच्या देवघरातील देवांची देखील पूजा करायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीचे नऊ दिवसांचे उपवास बऱ्याच जणांकडे अष्टमीपर्यंत केले जातात आणि बऱ्याच जणांकडे नऊ दिवस उपवास पाळले जातात. तुमच्याकडे जशी प्रथा आहे त्याप्रमाणे तुम्हाला हे उपवास करायचे आहेत. जर नवव्या दिवशीचा देखील उपवास तुमच्याकडे केला जात असेल तर तो उपवास तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सोडू शकता किंवा तुमच्याकडे अष्टमीचा उपवास केला जात असेल तर तो उपवास तुम्ही नवमीच्या दिवशी सोडू शकता. त्यानंतर तुम्हाला शेवटच्या दिवशी म्हणजे नवमीच्या दिवशी किंवा दशमीच्या दिवशी देवीची पूर्णाच्या दिव्यांनी आरती करायची असते. जर तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असाल किंवा नसाल करत तरी देखील या अतिशय महत्त्वाच्या नियमाचं पालन तुम्हाला करायचं आहे. ते पूर्णाचे दिवे तुम्ही नंतर गाईला खायला घालू शकता, पण पूर्णाच्या दिव्यांनी नवरात्रीमध्ये म्हणजे शेवटच्या दिवशी देवीची आरती करायला तुम्हाला विसरायचं नाही. तर या काही नियमांचं पालन तुम्हाला नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये करायचं आहे. कोणती अशी कामं तुम्हाला चुकूनही करायची नाहीत, कोणते नियम तुम्हाला पाळायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती मी शेअर केलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.